हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. गुड नाईट म्हणू का सगळ्यांना, कारण रात्रीचे 11 वाजलेत, पण आमचा आत्ताशी दिवस चालू झालाय असं मी तुम्हाला म्हणेल. सो आम्ही आलेलो आहोत बऱ्हाणपूरला गोकुळाष्टमीपैकी 4 दिवसांपैकी आजचा दिवस महत्त्वाचा असतो, काल्याचं कीर्तन.
ओ बबी, ओ हो.
थांब, तोंडाला पाणी लावू, मस्त गंध लावू, असं गंध हो.
लावायचं हो नाही काय नाही. हे बघा, शंभूला सोळा नेसणं चालू आहे.
शंभू उठ.
उभा राहा.
काकू, ओ काकू, तर याला धरा बरं. ए! आपलं गेलंय आमचं.
दुसरं चुमचुम देणार ते चांगला आवाज येतो. ए, हर्षा, ते चुमचुम.
दुसरं चमचम कोण नको आहे तर देऊन द्या आम्हाला. नाही, आमचा बाळा तयार आहे घालायला. हे बघ, हे बघ, हे बघ.
ए, मला लाव, त्याला नको तू.
नो म्हणा, नो.
अप्पाला दिला, अप्पाला दिले.
जम्प जम्प कर, चुमचुम वाजेल. जम्प जम्प कर.
ओ हो.
हे गळ्यात घाल.
अरे, मला घालते, त्याला नको घालू, त्याला नको घालू ते.
थांब थांब, घालू दे.
शंभू, चुमचुम कसं वाजतं दाखव. कसं वाजतंय, कसं वाजतंय? ओ हो ओ हो. हृदयांश मस्त दिसतो आता, बरोबर आहे?
थोडं चेहरा नको पलटवतो, चेहरा टाईट कर.
बस, इधर देख, बहुत बढ़िया. नाही.
तो काय म्हणता याला, काय म्हणता? पेंद्या का? आले गोपी, कृष्णाची गोपी तयार झाली आहे आमची. छुमछुम घातलाय, सोहळा नेसलेला आहे. हो, सांगणं चाललंय शंभूला. Bye bye bye. Shambhu, मी हार घालून देऊ तुला? मग फोटो काढू तुझा.
मी घालणार आहे, शंभूला नाही.
आप्पा, तू हार घालणार आहे का तुला घालून देऊ?
तुला घालू? मी घालू?
No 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 आप्पा, no no no, baby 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 baby. So Krishna तयार झालेला आहे. यावर्षी कृष्ण हृदयांश झाला आहे. हृदयांश म्हणजे पप्पांच्या मावशीचा नातू आहे, म्हणजे शशी आजींचा नातू. कृष्णराजे तयार आहे. हृदयांश, इकडे बघ. हृदयांश कृष्ण झाला आहे आज, तर तोही तयार आहे. हे पा, हे पा, कोण लावेल गंध? कृष्ण तयार आहे. ही आमची गोपी तयार आहे. का ग गोपी?
सेम सेम आहे बघ, सेम सेम.
आ आपा सर, काकाचा हात धर शंभू, काकाचा, काकाचा हात धर. आमची गोपी छान छान दिसते आणि अचानक भयानक आम्ही हा ड्रेस काकूंनी दिला काढून की त्याला घालून बघा होतोय का, आणि खरंच सुंदर झालाय. शंभू, चुमचुम वाजून दाखव पायातले. जम्प जम्प करा. आ तर हृदयांशला वाटतच असेल काय चाललंय यांचा वेडेपणा. <laughs> शंभू, शंभूला हार घालायचा नाही म्हणून शंभूचं रडणं चाललंय. सो आपा, मी जाऊ का वर?
मला आवाज दे. हे बा, हा बत्ता घेऊन मला जायचंय आता वर. चला चला, आली मी. हा हा.
मी आहे तिथं.
चल शंभू, चल चल.
देवाला नमस्कार कर इकडे.
हे घे.
अरे, बहुत दूर से आए.
अरे हो, बहुत दूर से आए, पर कितने दूर से आए, कोई ठाव ठिकाना है कि नहीं?
आए तो वैसे पूना से थे, फिर यहाँ पे भुसावल से वापस आना था.
हाँ। अच्छा.
तो निकल लिया हम किदार से.
हाँ, ये बहुत बड़ा चक्कर हो गया.
वहां से रिटर्न लेकर आए हम.
हाँ, बराबर.
बहुत दूर से आए अभी.
महाराज. ये बात तो है महाराज.
हाँ.
और बोलते छुट्टी नहीं है, छुट्टी नहीं, 600 किलोमीटर घूम के आ गए.
हाँ, घूम के.
तो क्या मांगते आता है आपको?
भोलानाथ भवानी, भोलानाथ भवानी शंकर जटा मुकुट शिर शोभेसुर. जो नर आवे, जो नर आवे दरस परस को, सो नर पावे केवलपुर. और शिखर पर, और शिखर पर कलश विराजे, शंभु शिखर पर झालर झुर. धनदयाल धनदयाल कृपा सदाशिव, चले लोक दर्शन करके गुरु.
वाह जी वाह, वाह जी वाह.
पड़े 18 जुग मिले, पड़े 18 जुग मिले, हरि नरब दे खेल. पासा तेरे हाथ में, पासा तेरे हाथ में, दसी पड़े तो खेल, दसई पड़े तो पड़ने दे, मन में राखो धीर. जा कारण सीता हरी, मुक्ति करे रघुवीर.
मुक्ति करे. वाह जी वाह जी वाह जी. तो बोलो महाराज, क्या आता है तुमको? कभी जाता कभी तो खाने वाला नहीं, फिर बोलने वाला तो आता है क्या? अच्छा, तो जरा दम से बोलो.
कटपीत पट पीत पट मुख मुरली शीश काख में लग तिलक थटक मोती माल बगटक सुंदर सुगटक पाव पावरी खडक ब्रज की भटक गद चोरी की सटक जैसे चतुर्मुरख पर मैल की.
हाँ. मैल की अटक. वाह जी वाह, वाह जी वाह.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वाह जी वाह, वाह जी
अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः.
वाह जी वाह. गुरुवे नमः. वाह जी वाह, वाह जी वाह. येऊन गेले महाराज.
झोपू नको.
बघा, तुमचे हे
हा.
हे काशी क्षेत्रामध्ये कुशलपूर्वक आहे ते.
अच्छा.
हा.
बर, मग ते काशी क्षेत्रात तिथे कुशलपूर्वक राहील आणि मी इथे राहायचं है ना?
हा. हा. नाही मग
अरे, तर ते पुढचं सांगा ना की ते तिथे त्यांचं काही चिठ्ठी पत्र,
अरे, तुम्ही जितकं विचारलं तितकं सांगेल ना मी. तुम्ही सांगितलं मला की आमचे हे कुठे आहे, तर सांगितलं काशी क्षेत्रामध्ये आहे.
त्यांचा काही खुशालीचा काही निरोप वगैरे काय?
अच्छा, असं हवं आहे का?
हा.
बर. ते कंठाळीसह वर्तमान इथे येऊन जातील.
अच्छा, कंठाळी घेऊन येतील.
हा, कंठाळी घेऊन येतील तुमच्याकरता.
वा. आणि फुली?
हा, नाकातली फुल्ली ते पण आणतील तुमच्याकरता.
हा, ते पण आणतील.
हा, बोला. तर मग आले भाग पान पान पडती श्री तिथे त्यांनी काय केलं महाराज की त्यांना आता उठवायचं ना, हे झोपून गेले आता.
उठवा त्यांना, उठवा.
आता यांना उठवायचं आपल्याला, है ना. इथे उभा राहा तुम्ही, या. मग लाडू पेले कोण खाईल? आणि माता यशोदाईंनी महाराज त्यांना उठवायला सुरुवात केली महाराज. उठी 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 बाळा तानया रे गोपाळा तानया रे, उठी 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 बाळा तानया रे गोपाळा तानया रे, तुझा गोपाळ पाहती वन जावया रे.
सूर्यनारायण आले का?
अच्छा.
अरे, मध्यान्हाची वेळ झालीये, मग लोकांची मध्यान्ह संध्या झाली.
हा, मग आता ते म्हणे की सूर्यनारायण निघाले का आता घरी? तुमचे जे मित्र आहे
हे काय आले?
काय येऊन
ते तर येऊन गेलेले,
हा.
उभेच आहे.
ते उठत नाहीये.
हे सुबल हाजी, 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 हाजी.
हे सुबल, हे मधुमंगल, हे वरज, हे वाकड्या, आता हे सगळे येऊन गेले, हे सगळे मधुमंगल आणि हे सगळे येऊन गेलेले आहे महाराज. आता उठा तुम्ही.
काय म्हणताय?
अरे हे म्हणता आता भूक लागली. अरे महाराज, हो ना.
अरे सकाळी उठल्यावर.
मग माझं म्हणणं असं आहे की जितकी इथे जनता बसलेली आहे, क्या हो ठाकूर साहब, अरे आंखें खोल के मम्मी को बोला है तुमने कि भूख लगी है? रपाटा देते देखो कि बताओ देखो मैं भूख लगी है. बताओ भाई, कैसे कैसे बातें कर रही है, हैं?
आम्ही ते म्हणतात माखन मिश्रीच माझा दंत धावन आहे.
हा भाई, माखन मिश्री खाणं माझं दंतधावन आहे. की प्राणाचा तू प्राण जीवलग माझ्या, तू प्राणाचा तू प्राण. मग ते म्हणते नाही ग बाई, कशी तुझी शपथ, मी कोणालाच बोलणार नाही. हा ती कशी गेली मंदिरामध्ये की तुम्ही याला त्यांच्यालाही सांगितलं, हिलाही सांगितलं, तिलाही सांगितलं, परंतु कोणाला सांगू नको बोला. मग त्या बायका म्हणतात तुझी शपथ मी कोणालाच सांगणार नाही. आणि ती गावभर डिंडोरा मारते महाराज आणि सप्ताह पदा करते महाराज. त्यांनीच केलेलं आहे इथे. आपल्याला हे पकडून आणायचं त्यांना, त्यांना धरायचं ना. हे बघा सांगून दिलं नाही त्यांनी. अरे बापरे, ते बघितलं सांगून दिलं.
अरे बापरे म्हणतो तो. अरे बापरे म्हणतो तो.
अरे त्यांना धरून आणायचं की नाही आपल्याला? हा त्यांना आता आपण मार देऊ है ना. चला आपण त्यांना धरून आणू. चला.
तू पुढे जा.
अरे त्यांना धरा ना, ते तिकडे चालले गेले महाराज. अरे त्यांना धरा इकडे, चला भागो.
भागो भागो कर.
तुम्ही धरलंच नाही त्यांना, सोडून दिलं तुम्ही. ते खायला काय आणि घेऊन भात, काही कामाचे नाही तुम्ही. त्यांना धरायचं होतं ना.
जा हा, पकड पकड.
अरे इकडे या, इकडे या. हे काठी वाटी देतो ना तुम्ही, लंब करून टाकायला ते त्याच्यामध्ये. इकडे या आता, हे हात धरा, आत्याचे हात धरा, आत्याच्या. आणि त्यांना पकडून आणायचं असतं तुम्हाला है ना.
त्याचं ते लोणी चालू राहील.
अहो महाराज, पकडले जात नाही का ते?
अरे हे ते महायुती येतील साठगाठे.
लोणी सांडलं.
या या. काय ते आता हे सांडून दिलं त्यांनी. हा, यांनी सांडून दिलं.
हो हो, लोणी सांडून दिला.
थांबा आता, तुमची आई काही नाही करणार. आता त्या बुद्धीचं बघा, सपाटा बघा.
हा.
गर्व आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. ये तो देखो भाई, जब तक फूट नहीं तब तक लूट नहीं होगी बोले भैया.
तक लूट नाही. हा हा, वा, आज आज सापडले.
आता यांना जाऊ देऊ नका, है ना. हा, आज सापडले त्याच्यामध्ये. आणि एका एका कवळ्यासाठी परब्रह्म झाले की गोरखे. फक्त यांच्या ज्या लोकांमध्ये जे की फक्त एक दाणा जर तोंडात गेला आता आपला उद्धार होऊन जाईल महाराज.
बस बस,
खाऊ नका हा. हे खायचं नाही हा, मी सांगेल ना तेव्हा खायचा. हा जो काला आहे, ह्या काल्याचं इतकं महत्व आहे महाराज. ते आहे गोप जे आहे, हे जे सवंगडी जे आहे, हे काला खातील महाराज. आणि काला खाल्ल्यानंतर नदीमध्ये हात धुतील महाराज. आणि जसा नदीत त्यांनी हात धुतला की यांचे जे काही कण पडले असतील ते एक कण पण याच्यामध्ये जर पोटात गेला तर आपलं जीवन उद्धार होऊन जाईल महाराज. सब दिन बाजे बजे लल्ला माई, सब दिन बाजे.
हा. गोपीला नमस्कार, कृष्णाला नमस्कार करायचा असतो. देऊ काय? आता काला खायचा आहे आम्ही. हाच काल्याचा प्रसाद खूप महत्वाचा असतो. जो आता काला आला आहे वाटीमध्ये, तो खायचा आहे आपल्याला. हृदयांश पण आता थकून गेलाय. आणि किती वाजले घड्याळात? 1 वाजून 17 मिनिटं झालेत. आता शंभूचे पण आम्ही कपडे काढतोय. काला अजून आमचा खायचा राहिलाय आणि शंभूराजांना झोप येते. शंभूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काल्याचं कीर्तन आवडलं असेल तर आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.